पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना पेन्शन मिळणार आहे. आता राज्यातले कीर्तनकार आणि वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. परंपरेनं महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना महामंडळाच्या माध्यमातून वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. राज्यात वारकरी मंडळ स्थापन करण्याची घोषणा अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. या महामंडळाचं मुख्यालय पंढरपूर असणार आहे आणि महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येईल. या महामंडळाला 50 कोटींचं भागभांडवल देण्यात येणार आहे. तर वारकरी महामंडळातून ही मदत नेमकी कशी मिळणार आहे तेही आपण एकदा पाहूया. तर महिन्याची पायीवारी करणाऱ्यांना वृद्धापकाळामध्ये पेन्शन मिळणार आहे. वारीतील वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच असेल. वारकरी भजनी मंडळामध्ये भजन, कीर्तन साहित्यासाठी अनुदान असेल. कीर्तनकारांचा आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना असेल. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी नद्या प्रदूषणमुक्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. वारकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन करण्यात येईल आणि त्याद्वारे या सर्व योजना राबवण्यात येतील.
Zee 24 taas.